देवीचं चौथं रूप म्हणजे कुष्मांडा देवी. सुरा संपूर्ण कलशम रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम कुष्मांडा शुभदास्तु मे. दुर्गेच्या चौथ्या रूपाचे नाव कुष्मांडा आहे. आपल्या स्मितहास्यामुळे ब्रह्मांड उत्पन्न केल्यामुळे या देवीला कुष्मांडा देवी असे म्हटले जाते. कुष्मांडा देवीचं स्वरूप. दुर्गा देवीचे चौथे रूप असलेली कुष्मांडा देवी ही अष्टभुजा आहे. देवीने बाण, चक्र, गदा, अमृत कलश, कमळ, कमंडलू, सिद्धी आणि निधींची माळ आदी भुजांमध्ये धारण केले आहे. कुष्मांडा देवीचं वाहन सिंह आहे. तर आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस. आजच्या दिवशी मी तुम्हाला कुष्मांडा देवीची महती सांगणार आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. कुष्मांडा देवीचं पूजन सकाळी लवकर उठून नित्यकर्म आटोपल्यानंतर दुर्गा देवीच्या कुष्मांडा स्वरूपाच्या पूजनाचा संकल्प करावा. यथाशक्ती आपापल्या पद्धती परंपरानुसार देवीचे पूजन करावे. देवीचे पूजन करताना लाल रंगाची फुले, जास्वंद किंवा गुलाबाचे फूल आवर्जून वाहावे. यानंतर धूप, दीप आणि नैवेद्य दाखवावा. देवीचे पूजन करताना हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करणे शुभ मानले जाते. कुष्मांडा देवीला पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. कुष्मांडा देवीचा मंत्र आहे ओम देवी कुष्मांडायै नमः. या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. आता पाहूया कुष्मांडा देवीची महती. दुर्गा देवीच्या चौथ्या स्वरूपाचे नाव कुष्मांडा आहे. आपल्या स्मितहास्यामुळे ब्रह्मांड उत्पन्न केल्यामुळे या देवीला कुष्मांडा देवी असे म्हटले जाते. या दिवशी साधकाचे मन अनाहत चक्रात स्थिर झालेले असते. या दिवशी अत्यंत पवित्र आणि स्थिर मनाने कुष्मांडा देवीची पूजा उपासना करावी असे सांगितले जाते. या देवीचे निवासस्थान सूर्यमंडळात आहे. तेथे निवास करण्याची शक्ती केवळ या देवीमध्येच आहे. कुष्मांडा देवीच्या उपासनेमुळे भक्तांचा आजार बरा होतो. या भक्तीमुळे आयुष्य, यश, शक्ती आणि आरोग्यात वाढ होते. मनुष्य पूर्णपणे देवीला शरण गेला तर त्याला शांती आणि समृद्धीच्या वाटेवर जाता येते. कुष्मांडा देवीची उपासना मनुष्याला रोगापासून मुक्त करून सुख, समृद्धी आणि प्रगतीकडे घेऊन जाणारी आहे. तर अशी होती कुष्मांडा देवीची महती. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अशाच नवरात्रीच्या या पवित्र 9 दिवसात देवीच्या विविध स्वरूपांविषयी माहिती जाणून घेण्यासाठी, कथा जाणून घेण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा.